मोरया. सुंदर असं गणेशाचं रूप बघा मंडळी. इथे आपण आलो आहोत तर मी इथे देखावा बघतोय. आपल्या विष्णुरूपी वेगवेगळे अवतार घेतले ते दाखवणारा देखावा बघा. विराह, मस्त गणपती बाप्पाचं रूप. वा, सुंदर असा देखावा, मस्त गणपती. क्या बात. आपला पांडुरंग विठ्ठल आणि आई रखुमाई माता यांचं रूप साकारणारे. चला मंडळी, गिरगावातले काही गणपती बघून ह्याच्या आधीच्या एक दोन ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिले असेल. गिरगावचा महाराजा म्हणा, गिरगावचा विघ्नहर्ता म्हणा, केशवजी नायकाच्या चाळीचा गणपती, जुनं बुधाच्या वाडीचा गणपती आणि बरेचसे गणपती पाहिले. आता हे वेळ नवीन ब्लॉग चालू करण्याची आणि ती आपण करतोय आता खेतवाडीतले बारा गलीतले गणपती बघायला. यापुढे गणपती बघूया खेतवाडी बारा गणपती. चॅनलला मंडळी प्लीज सबस्क्राईब करा, तुमचं प्रेम द्या. गणपती बाप्पा मोरया. मुंबईचा सम्राट. या बघूया दर्शनाला थोडी लाईन आहे बघा. आपण खेतवाडीतला गणपती बघायला आहो. गणपती आहे मुंबईचा सम्राट. सुंदर असं गणेशाचं रूप असणार आहे. या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. मंडळाचे कार्यकर्ते ना. गणपती बाप्पा मोरया. मंडप आहे, आरास केलेली आहे, बऱ्यापैकी लाईन आहे. ते बघा, भव्य दिव्य अशी आरास. दुर्गा भोसले ताई शिंदे, मस्त असं मुंबईचा सम्राट. गणपतीच्या आपण पायाजवळ जाऊन त्याचं दर्शन घेऊ शकतो.
धके की मम्मी.
या मंडळी गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. गदाधारी, शंख हातात, आशीर्वादाचा आणि वस्त्र. वा, सुंदर असं गणेशाचं दर्शन. पूजेचा बाप्पा, सिंहासन रुढदीश, मुंबईचा सम्राट.
छानपैकी दर्शन झालं मुंबईचा सम्राट. खेतवाडी कितवी गल्ली दादा ही? कितवी गल्ली खेतवाडी? अच्छा, मस्तपैकी छान असं दर्शन झालं. देवाचे शुभाशीर्वाद घेतले. भव्य अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे. वा, मुंबईचा सम्राट, मुंबईचा सम्राट गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती. देवाचा आशीर्वाद आहे डोक्यावरती. विघ्नहर्ता सुद्धा. सार्वजनिक गणेशोत्सव खेतवाडी तिसरी गल्ली, विशेष छत्तीस फूट उंच श्री विठ्ठल रुक्मिणी रूपाश्रींची मूर्ती. या दर्शन घेऊया. सार्वजनिक गणेशोत्सव तिसरी गल्ली, छत्तीस फुटी उंच अशी तिसरी गल्ली खेतवाडीतली सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती, विठ्ठल रखुमाई स्वरूपातली. आपला पांडुरंग विठ्ठल आणि आई रखुमाई माता यांचं रूप साकारणारी. हे आहे खेतवाडीचं विशेष. तर सगळ्या बऱ्याचशा मूर्ती उंच उंच असतात. तर झूम करून दाखवतो. खेतवाडी तिसरी गल्ली, सुंदर असं बाप्पाचं रूप विठ्ठल रखुमाई मंदिर, अं, विठ्ठल रखुमाईच्या रूपामध्ये आहे. सुंदर असा गणेशाचं रूप, छत्तीस फूट उंच, आकर्षण आहे. खेतवाडी तिसरी गल्ली. वा. ऑपरेशन सिंदूर प्रेरित धर्मो रक्षती रक्षित, खेतवाडीचा लंबोदर, खेतवाडी चौथी गल्ली. या बघूया गणपती बाप्पा. चला खेतवाडी चौथी गल्ली बघूया कसा काय आहे. ऑपरेशन सिंदूर, खेतवाडीचा लंबोदर, ऑपरेशन सिंदूर, चौथी गल्ली, चलचित्र आहे.
पहले उरी, फिर पुलवामा और अब ये। बाईस अप्रैल दो हज़ार पच्चीस घास के मैदान में।
रात को एक बज के पांच मिनट से लेके डेढ़ बजे तक पच्चीस मिनट में खेल खत्म कर दिया। Targets were destroyed and कोई भी सिविलियंस को कोई हार्म नहीं हुआ। अभी तक हम ये ब्रीफिंग करते आए थे कि हम ये करने वाले हैं या हम ये करेंगे। इस ब्रीफिंग में हमने ये बताया कि हमने ये कर दिखाया है। एक
अरे भारत माता की क्या बात है.
ये एक नया भारत, नई सोच के साथ।
गणपती बाप्पा क्या बात है. चला, ऑपरेशन सिंदूरचा देखावा सुंदर असा खेतवाडी गल्ली, सुंदर असं गणेशाचं रूप. सातवी गल्ली खेतवाडीचा मोरया. बघूया कसा काय गणपती बाप्पाचं दर्शन होतं. छान आहे, गोड गणपतीची आठवण देतो. अखिल चंदनवाडीच्या गणपतीसारखं आहे. झूम करून दाखवतो. वा, पूजेची मूर्ती.
अरे, माईक चालू ठेव ना, कोणतरी पोलीस बिलीस वाले आले तर सांगायला आलं करा. तोपर्यंत माईक फक्त चालू ठेवा, बाकी साऊंड.
बघितला तर हे ज्याकडे जे वस्त्र आहे, अलंकार आहे, त्याच्यावरती नाव कोरलंय. वा, खोताची वाडी झूम करून दाखवतो. हा, सुंदर असं बाप्पाचं दर्शन, सुंदर असं बाप्पाचं दर्शन झालं. विष्णुरूपी अवतार, पांडुरंग तर आहेतच, पण बाकीचे विष्णूचे रू अवतार आहेत त्यापैकी सुंदर असं अवतार. बघा, आपल्यावर दादा आहेत, आपल्याला प्रसाद देत आहे. Thank you, thank you. Ganpati Bappa Morya. गणरायाचा प्रसाद, या गणरायाचा प्रसाद खाऊन घेऊया. हम्म.
मी इकडे आहे.
खाली बघ, खाली याच्या आहे.
इधर से चलना है बेटा, इधर से चलना है. पैसे टाकत नाही, टाकायला काय?
सगळे विष्णू देवताचे अवतार आहेत, मस्तच. परशुराम भगवंत म्हणा, हे बघा रामरूपी प्रभू श्रीराम, नरसिंह अवतार, वा विराह अवतार, वामन अवतार. चला सुंदर असं गणेशाचं रूप. गणपती बाप्पा छान आहे, बाजूच्या आरसा छान आहे. आता आपण आलो खेतवाडीचा राजा, खेतवाडीचा मोरया बघितला, खंबाटा लेन, स-, मोठा गणपती आहे, मागे बघू शकता तिथे मंडप बांधलेला आहे. इथे आपली बऱ्यापैकी ओळख सुद्धा, आपले एक दादा आहेत, बघूया कसा काय ओळख निघते. खेतवाडीचा राजा खंबाटा लेन, सुंदर असं गणेशाचं रूप. झूम करून दाखवतो. हा गणपती भरपूर प्रसिद्ध आहे, राजा इकडचा खेतवाडीचा, विष्णुरूपी सुंदर असं गणेशाचं रूप. या या बघा, आपल्या ओळखीच्या वहिनी आहेत. वहिनी नमस्कार. वहिनी नमस्कार. खंबाटा लेन बोला, आमच्या परिवाराच्या वहिनी आहेत, यांच्या ओळखीने आपलं जरा लवकर दर्शन होईल. तर देवाने आमचं मागणं ऐकलं आणि तुमचीच आपली ब-, पहिलीच वेळ आहे. दादांना आम्ही ओळखतोच, तर बरं वाटलं तुम्हाला भेटून. आज पहिला दिवस आहे ना, नंतर उत्तर तर गर्दी वाढत जाईल. हो हो, अरे बाप्पाची अशीच अभ्यासनाच होती. आई बरे आहेत ना आई? चला बरं, बरं वाटलं तुम्हाला भेटून. ओके, चला आपण मंडळी देवाचं दर्शन घेऊया डिटेलमध्ये. मस्त असं गणेशाचं रूप. हे आपले दादा. दादा नमस्कार. दादा जरा बिझी आहे, यांच्या ओळखीने जरा आपल्याला सवलत मिळाली. चला भेटू थोड्या वेळातच, इथे दर्शन घेतो पुढे, चालेल ना?
नाही, चार.
Khetwadi Ganeshotsav part two लवकरच आपल्या चॅनलवरती येणार आहे, तर स्टे ट्यून. चॅनल अजूनही सबस्क्राईब नसेल प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. गणपती बाप्पा मोरया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. प्लीज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.